सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय जे एम म्हात्रे साहेब आपल्या भावना व्यक्त करतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया जे एम म्हात्रे साहेबांचं.
भावना काय नाही बाबा. आज शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधान मतदारसंघाचे आपले जे प जेवढ्यांना आपण पदवाटप करणार आहोत या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष, परंतु ते लवकर जाणार आहेत म्हणून मी दोन मिनिटं आपल्यासोबत बोलतो. आज आपण इथं सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सर्व कार्यकर्ते इथं आपण जमलेले आहोत. पदवाटप या पदाचा वापर आपण चांगल्या कामाकरता कराल असं मला माहिती आहे का शेतकरी कामगार पक्षाचा कुठलाही पदाधिकाऱ्याला जे काय पद दिलंय त्याचा त्यांनी गैरवापर केलेला नाही आजपर्यंतचा इतिहास आहे. नाही तर आपण ना बघतो पेपरमध्ये अमुक पक्षाचे यांनी असा हे केला, इथं डाका टाकला, याला दाबलं, त्याचं हे केलं, तसं इथं नाही. आणि खोटे आरोप आपल्या पक्षावर भरपूर होत असतात. त्या आरोपांना उत्तर देण्याकरता तुम्हाला ही पदं दिलीत. नुसती पदं घेऊन गप्प बसायचा नाही. कोणी काय लाल करतो स्वतःची न सांगतो शेका पक्ष, अरे शेका पक्षातूनच तुम्ही सर्व गेलेले आहात आणि तुम्ही आम्हाला कशाला शिकवता? कार्यपद्धत काय, काम करण्याची पद्धत काय? आमची कार्यशाळा आहे, आम्ही कधी नाही. नवीन असे कार्यकर्ते जवान पोरं समोर तयार होतात. आम्ही सांगत नाही दोन आली न पाच आले व हजार शेकड्यांनी प्रवेश झाला. आमचे दोन सुद्धा तुम्हाला दोनशे ना भारी आहेत, त्यांचे दोन लोक सुद्धा महत्वाचे आहेत. सांगायची गरज नाही. दोघे आले ठीक आहे, एक आला ठीक आहे, पण एक सुद्धा शंभर माणसं जमा करू शकतो अशी आमची कार्यशाळा आहे. जसं नारायण शेट्टी सांगला कुठंतरी आपण निश्चित घेऊ या याच्यात आपल्याला चांगले वक्ते बोलू. पण विशेष करून आपल्याला सांगतो, आता सुदैवाने विवेक पाटील साहेब सुद्धा लवकरच आपल्यात येतील आणि लोक आता सांगतात विवेक पाटलांना भेटायला बरीचशी मंडळी आता जात होती, येतात जातात. शंभर गेले काय आणि दोनशे. आमचा एक बालूशेठ सुद्धा आमचा एक प्रतिनिधी जातो, तो सुद्धा महत्वाचा आहे ना. का सर्वांनीच तिथं कोर्टासमोर किंवा याच्यात जाऊन तुमच्या जेलमध्ये जाऊन हे करण्याला अर्थ नाही. शेवटी प्रेम हा प्रेम असतो, तो प्रेम काय लोकांचा कमी नाही. बँकेचे किती आरोप झाले काय, आणि आता लोक सांगतात मी अमुक मिळवून दिला, ते सांगतो मी तमुक मिळवून दिला. अरे आम्ही जर इन्शुरन्स काढला नसता विवेक पाटलांनी तर तुम्हाला हे लोकांना का पाच लाखापर्यंत मिळाले असते का पैसे? ठीक आहे, त्यांचे त्यांनी आता बोलतोच मी, प्रॉपर्टी दिली गव्हर्नमेंटला, काय माझी झाली असेल चूक माझ्या हातून त्याची त्यांनी दिलेलं आहे ना सर्व. तुम्हाला त्याचा दुःख वाटण्याचं कारण काय आहे?
ते आल्यानंतर तुम्हाला निश्चित उत्तर देतील, याच्यात काही वाद नाही. पण कोणी कुठल्या प्रकारे कमेंट करू नये, खोटे आरोप करू नये. सत्य आहे ते सत्य बाहेर येणार आहे. आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची पदं आज वाटप करतो, ते चांगला त्या पदाचा वापर करतील, त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. आपण आदरणीय आमदार साहेबांबद्दल बोलला ते खरं आहे. खूप वावड्या उठवल्या, पण वाघ एकदा का पिंजऱ्यातनं बाहेर आला ना की त्यांना फाडल्याशिवाय राहणार नाही, हे मला या निमित्तानं सांगा.